नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणारी मस्त शेंदोडीची भाजी. तर काही भागात शरण्यासुद्धा म्हणतात या शेंदोडीला, काही भागात शेंदोडी म्हणतात. तर आज आपल्याला मस्त शेंदोडीची भाजी करायची आहे. आणि बघू शकता तुम्ही, छान अशा पिकलेल्या आहेत. आणि ही भाजी आपण जेव्हा करतो तर ती शेंदोडी पिकलेलीच पाहिजे. जर समजा ती कच्ची राहिली तर ती भाजी एकदम कडू लागते. आणि याच्यामध्ये आपल्याला चवळी टाकायची, तरी तुम्ही अर्धी वाटी चवळी घेतलेली बघू शकता तुम्ही. चवळी पण स्वच्छ करून घेतलेली मी. आणि शेंदोड्या पण मस्त पिकलेल्या आहेत. तर आता आपल्याला या शेंदोड्या छान अशा चिरून घ्यायच्या आहेत. बिलकुल कडू न होणारी भाजी बनवायची आपल्याला. ही भाजी काही वेळेस क कारल्यासारखी सुद्धा कडू लागते, तर ती कडू नको व्हायला म्हणून आपण ती आज पद्धत वापरणार आहोत, थोडी वेगळीच पद्धत वापरणार आहोत. तर बघा, इथं मी आता शेंदोड्या घेतलेल्या आहेत आणि आता आपण पावशीने आता मी या शेंदोड्या चिरून घेते. तर मी या शेंदोड्याचे चार भाग करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसारच करा. तर मी जे थोडी मोठी साईज राहू देणार आहे. तर मी चार भाग केलेले बघू शकता तुम्ही छान. आणि पिकलेले मस्त आहे. पिकलेले शेंदोडे जास्त कडू असे कडवट राहत नाही, म्हणून जेव्हा आपण आपण भाजी करतो तर त्यावेळेस ती पिकलेलीच घ्यायची, कच्ची घ्यायची नाही. तर तिचा कलर बघू शकता तुम्ही, असा पिवळसर झालेला आहे. आणि जी कच्ची असते तर तिचा कलर असा हिरवा असतो पूर्ण कारल्यासारखा. तर आता आपल्याला ही शेंदोडीमध्ये जे बी आहे तर ते बी काढून घ्यायचे असा हाताने पूर्ण बी काढून घ्यायचे, कारण बी कोणी कोणी बी सम सहित ही भाजी करतात, पण बीमुळे ती भाजीची चव थोडी वेगळी लागते. तर सगळी बी आता आपण काढून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि ही शेंदोडी आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि शेंदोडीची भाजी आपल्याला फक्त पावसाळ्यातच खायला भेटते आणि ही गावरानी शेंदोडी आहे, बघू शकता तुम्ही. आणि काही भागात उन्हाळ्यामध्ये पण शेंदोळ्या असतात, तर ती मोठी शेंदोडी असते, पण तिची भाजी वेगळीच लागते. आणि ही जी गावरानी शेंदोडी असते, वेलवर्गीय शेंदोडी, तर हिची चव वेगळीच लागते. तर बघा, आता आपले आपण इकडे गॅसवरती कढई ठेवलेली. आता कढईमध्ये आपल्याला ही शेंदोड्या अगोदर शिजवून घ्यायच्या आहेत. तर मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मस्त आणि सगळी बी काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ही शेंदोळी छान अशी शिजवून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये आपण जी चवळी घेतली होती तर चवळीसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतली आहे दोन पाण्याने. आणि आता ही चवळीसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार पाणी टाकायचं आहे. तर मी अंदाजे दोन ग्लास पाणी घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित शिजेल, अशी मऊ शिजेल. आणि याच्यात अगोदरच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकूनच शिजवून घ्यायची आहे अगोदरच. मीठ टाकल्यामुळे तिचा जो कडवटपणा असतो तर तो कमी होतो. आता आपण कमीत कमी दहा मिनटं आता मी ही शिंदोडी शिजवून घेणार आहे.
आता शेंदोडी शिजते तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. तर इथं बघा मी लसूण घेतलेला आहे, एक कांडी लसूण घेतलेला आहे. लसूणचा वापर मी जास्त केलेला आहे. आणि इकडे मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मी बाकीची तिखट मिरची घेतलेली आहे आणि बाकीची फिक्की अशी पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत मी दोघी प्रकारच्या. आणि मी आता याच्यात हिरवी मिरचीचा वापर करणार आहे. अद्रकचा तुकडा घेतलेला आहे मी, अर्धा इंचाचा तुकडा घेतलेला आहे. एक चम्मच जिरं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि शेंगदाणे. आता आपल्याला हे सगळं मिश्रण मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर मी अगोदरही दोन रेसिपी अपलोड केलेल्या आहेत शेंदोडीच्या, तर त्याच्यात मी तिखट पावडर वापरलेली होती आणि आज थोडी वेगळी बनवणार आहे. तर आज मी हिरवी मिरची टाकून बनवणार आहे. तर अगोदरसुद्धा मी मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणेच बारीक केले होते आणि आता त्याच्यातच मी परत मसाला आता तयार करून घेते. तर सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे आणि छान असं बारीक दळून घ्यायचं आहे. आता मी अगोदर बारीक करून घेते. तर थोडं जाडसर झालेलं आहे आणि त्याच्यात नॉर्मल पाणी टाकायचं आहे, थोडंसंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं आहे. आणि छान अजून परत मी बारीक करून घेते. तर बघा अशा प्रकारे छान असं बारीक मसाला तयार झालेला आहे. आता आपण बघू शेंदोडी शिजलेली का बरं. तर बघू शकता तुम्ही कलर खूप चेंज झालेला आहे, छान अशी शिजलेली, मस्त मऊ झालेली आणि चवळीसुद्धा छान शिजलेली आहे. मला कमीत कमी दहा ते बारा मिनटं लागलेली आहेत. तर आता आपण शेंदोडी वेगळी काढून घेऊ. आणि चार महिन्यात पावसाळ्यात ही खायला भेटते, तर आत वर्षातनं एक तर दोन वेळा ही शेंदोडीची भाजी खायलाच पाहिजे. तर छान अशी मऊ झालेली आहे शेंदोडी, बघू शकता तुम्ही कलरही छान वेगळा झालेला आहे मस्त. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तर मी दोन ते तीन पळ्या तेल टाकणार आहे, तुम्ही तुमच्यानुसारच टाका. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण जो मसाला तयार केलेला आहे तर तो मसाला ॲड करायचा आहे. आता आता हा मसालासुद्धा आपल्याला कमीत कमी तीन ते चार मिनटं कमी गॅसवरती छान असा भाजून घ्यायचा आहे मस्त. आपण जेवढा मसाला छान भाजला तेवढी भाजी टेस्ट येते मस्त. तर अशा प्रकारे सगळं आता मसाला मी दोन ते तीन मिनटामध्ये भाजून घेते. तर बघू शकता तुम्ही असा गड्डा तयार झालेला आहे मसाल्याचा, याचा अर्थ मसाला छान असा तयार झालेला आहे आणि तेलही खूप सुटलेलं आहे.
आता याच्यामध्ये आपण थोडीशी हळद पावडर ॲड करू. तेलामध्ये हळद टाकायची, कारण तेलामध्ये जर हळद टाकले तर कलर खूप छान येतो. एक मिनटं हळद टाकल्यावर सुद्धा एक मिनटं मी छान मसाला तेलामध्ये शिजवून घेणार आहे. तर मसाला छान असा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर झालेला आहे. आता आपण थोडं जे मिक्सरच्या भांड्यात मसाला तयार केला तर ते भांड्यात थोडं पाणी टाकून मी ते नॉर्मल पाणी टाकलेलं आहे. आणि आता ह्याच पाण्यामध्ये दोन मिनटं मी परत मसाला शिजवून घेते. आणि गॅस कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवरती मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. कमी गॅसवरती शिजवलं म्हणजे तेल छान सुटतं भाजीला. तर बघू शकता तुम्ही कलर आणि तेलही खूप भरपूर सुटलेलं आहे मस्त. आता आपण जी शेंदोडी शिजवली ती आता त्याच्यात ॲड करायची आहे. शेंदोडी छान शिजलेली आहे तर आता जास्त काही वेळ लागणार नाही आहे, दोन मिनिटात आपली भाजी तयार होणार आहे आता. तर आता आपण याच्यात अंदाजे आपल्याला पाणी टाकायचे आहे. आता आपल्या आवडीनुसार पाणी टाकायचे आहे. तर मी थोडं अजून परत पाणी वाढवते. तर घट्ट पातळ असं बघायचे आणि थोडं आपण पाणी टाकायचं. तर मी जास्त पातळ वगैरे नाही करणार आहे भाजी, घट्टच करणार आहे थोडी. आणि बघा थोडं मीठ टाकलं आहे मी आता, कारण मी अगोदर पण मीठ टाकलेलं होतं, तर आता फक्त नॉर्मल टाकलेलं आहे. आता मीठ टाकून आता मी परत दोन मिनटं शिजवून घेते. आता आपण दोन मिनटानंतरच बघू. तर दोन मिनटं झालेले आहेत, बघू शकता तुम्ही खूपच छान अशी भाजी तयार झालेली आहे. आता चवीनुसार कोथिंबीर टाकायची आहे आणि परत थोडं मिक्स करून घ्यायचे. भाजी मस्त तयार झालेली आहे, खूपच सुंदर भाजी झालेली आहे शेंदोडीची भाजी आणि तरीसुद्धा खूप मस्त आलेली आहे. आणि आमच्या खानदेशमध्ये ही भाजी सगळे शेतकरी आवडीने खातात, खूपच टेस्टी भाजी लागते ही. तर भाजी तयार झालेली आहे, आता मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशी मीडियम शेंदोडीची भाजी तयार झालेली आहे. तर आमच्या खानदेशमध्ये आम्ही शेंदोळीची भाजी म्हणतो. तुमच्या गावात किंवा तुमच्या भागात काय म्हणतात ह्या भाजीला मला नक्की कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर बघू शकता तुम्ही, खूपच छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.